काय सांगाल जनता दरबारा संदर्भात जनता दरबाराच्या संदर्भामध्ये शुरूर शहर आणि पंचक्रोशीतील ज्या काही समस्या होत्या त्या जाणून घेण्यासाठी आणि त्या सोडवण्यासाठी खरं तर सर्व खात्यातील प्रशासन या ठिकाणी पोलीस खातं असेल महसूल खातं असेल एम एस सी बी आपल्या शरूर शहराचे शिव असतील बी असतील फॉरेस्ट खात्याचे अधिकारी असतील आणि आरोग्य खात्याचे संबंधित सर्वच खात्याच्या अधिकाऱ्यांची या ठिकाणी मिटिंग घेण्यात आली आणि त्याच्यात जे काही प्रश्न आहेत सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न इथून पाठीमागच्या काळामध्ये जे प्रलंबित होते किंवा भेडसावत असलेले प्रश्न शिरूर शहराच्या संदर्भामधले त्या सर्व संदर्भामध्ये चर्चा करून काही प्रश्न त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना ते सोडवण्यासाठी त्या पद्धतीचे आदेश देण्यात आले आणि जे काही प्रलंबित प्रश्न आहेत शुरूर शहराच्या संदर्भामधले डेव्हलपमेंटसाठी तर त्या संदर्भात लवकरच शिव शुँँ, बरोबर आपली आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या बरोबर घेऊन शिरूर शहरा शहराला ही एक आपली ऐतिहासिक अशी ही नगरपरिषद ब्रिटिश कालापासून असलेली शिरूर शहराची एक वेगळी ओळख आपण पुणे जिल्ह्यात महाराष्ट्रात पाहतो आहे त्याच्यामुळं त्याच पद्धतीचं त्या शुरूर शहराचं असलेला नाव लौकिक आणि त्यांची वैभवत भर पडण्यासाठी येणाऱ्या पाच वर्षामध्ये शिरूर शहराचा डेव्हलपमेंट प्लॅन प्लॅन त्या पद्धतीचा तयार करून मग त्या पद्धतीचा विकास निधी दरवर्षी अधिकचा आणून न शिरूर नगर परिषद अधिक गतिमान करून जास्तीत जास्त त्या ठिकाणी कामं कशी मार्गी लाव लागतील याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत जसं पाहता आपण आज तसा आपला आभार दावला होता शिरूरमध्ये याच्यात असं आहे की जो काही या ठिकाणी मायबाप जनतेने आशीर्वाद दिले काम करण्याची संधी दिली तो जवळपास पंच्याहत्तर हजार मताच्या मताधिकाने मी तर सांगितलं पंचवीस हजार मला कमी पडले पण पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार मताच्या मताधिकाने जो विश्वास दाखवलेला आता मायबाप जनतेचे जे अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये सर्वसामान्य घटकापासून सर्वांच्या पूर्ण झाल्या पाहिजे किंवा त्या पूर्ण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न असेल मग तो प्रशासनाच्या माध्यमातून असेल राज्य शासनाच्या माध्यमातून असेल आरोग्याच्या माध्यमातून असेल अशा विविध ज्या काही आपल्या ज्या या समाजामध्ये काम करताना ज्या काही संस्था आहेत त्या संस्थेच्या माध्यमातून काम करण्याचा जो काही प्रयत्न आहे त्याच्यामुळं जरी हा सुरू शहराचा दौरा गावगीर दौरा असला तरी एकंदरीत सर्व सा सामान्य नागरिकांचा असलेला विश्वास आणि त्याच्यामुळे एवढी जमलेला या ठिकाणी सर्व ग्रामस्थ असतील नागरिक असतील आणि त्याच्यामुळं हा गावभेट दौऱ्याचं रूपांतर आपल्याला जनता दरबारात झालं आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी सर्वांना बरोबर घेऊन प्रयत्न केले आपण शिरो शहर आणि नावरा या ठिकाणी आणि सोलापूर रोड म्हणजे असं चार ठिकाणी आपण जनता दरबाराचं नियोजन हे वेळोवेळी त्या ठिकाणी करणार आहोत त्यामुळे मनात काही शंका न्यायचं कुठले काही कारण नाही काय आगामी संस्थेत पाणी जरी या ठिकाणी मिटिंग झालेली नसली तरी आपण चाचकामांचं पाणी बिगर मिटिंगचं दादांच्या माध्यमातून सोडलेलं आहे आणि आपलं चाचकामांचं जे आवर्तन आहे तीन दिवस गेल मागच्या पेक्षाही पुढं चाललेलं आहे त्याच्यामुळं उलट तीन दिवस पाणी लवकर आपल्याला त्या ठिकाणी पोहोचेल आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका शहरू नगर परिषद निवडणुका आपण महायुती म्हणून का येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि नगर परिषद आता वरती कशा पद्धतीने राज्य शासनाचा निर्णय होतोय त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये तो निर्णय घेऊ परंतु शक्यतो स्थानिक स्वराज्य निवडणुका ह्या युतीच्या मा माध्यमातूनच सर्वजण आम्ही सामोरं जाणार आहोत हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्ही वाहतुकीचा वाहतुकीची को? कोंडी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाघोलीमध्ये तर मी तर त्यांना सांगितलं की तुम्ही एक दिवस तिथं सगळं संपूर्ण जे राज्य शासन मंत्रिमंडळ तुम्ही एक दिवस या त्या रोडला पाहणी करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल तिथं गांभीर्य किती आहे आणि कशा पद्धतीने सर्वसामान्य मायबाप जनता आमची तिथं रोज त्या वाहतुकीला कंटाळलेली किंवा त्रासलेली रोज जाणारा एम आय डी सी का कामगार असू द्या तिथं राहणारा वर्ग असू द्या फ्लॅटमध्ये राहणारी लोक ग ग्रामस्थ असू द्या गावचे लोक असू द्या किंवा रोजची रहदारी करणारी लोक असू द्या एवढे सगळे प्रचंड वैतकलेले आहेत आणि त्याच्यावर नुसती दहा पंधरा वर्ष झालं आश्वासनं चालू आहेत ठोस कुठलाच निर्णय त्या संदर्भात झाला नाही कधी कोण म्हणत आहे की एन एच नॅशनल हायवे झाला आहे परत राज्य शासनाकडे वर्ग केला आहे त्याच्या बाराशे कोटी टाकल्यात कोण म्हणत आहे सात फ्लायओव्हर त्या ठिकाणी मंजूर केलेले परंतु कुठल्याच पद्धतीचा ठोस निर्णय अजून त्या ठिकाणी झालेला नाही आहे मी अधिवेशनामध्ये पण तो प्रश्न उपस्थित केला ता आणि झालं जरी सरकारमध्ये आम्ही असलो तर त्या संदर्भात आम्ही पाठपुरावा करू आणि तो प्रश्न लवकरात लवकर मार्गे लागून मग वागोलीचा बायपास असेल किंवा अंतर्गत टाउन प्लॅनिंगचे रस्ते असतील त्या संदर्भात देखील आपण आता लवकरच महानगरपालिकेकडं देखील निधीची मागणी केलेली आहे दोन दिवस झाले आणि पी एम आर डीकडं देखील आपण त्या पद्धतीची मागणी केलेली आहे एकत्रित बैठक घेऊन तो प्रश्न देखील लवकरात लवकर लोकर मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न आहे आता येणार काळ वाहतूक संदर्भात आपण विधानसभेत सांगितलं होतं की प्रश्न सुटला नाही तर आंदोलन करू तर त्याच्याबद्दल काम मी आता एकच सांगितलं की आता आम्ही राज्य शासनात लोक लोकप्रतिनिधी म्हणून राज्य शासनाचा आम्ही तिथं काम करतोय थोडा कालावधी द्या निश्चितपणे आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय जर नाहीच झालं तर मग त्या संदर्भामध्ये सर्वसामान्य माईबाब जनतेला घेऊन पुढचं आम्ही त्या ठिकाणी निर्णय कारखान्याच्या संदर्भामध्ये कारखाना दादांनी परवा दिवशी पेरणे फाटा या ठिकाणी देखील स्टेटमेंट केलं दादा आम्ही छत्रपती स्वराज्य रक्षक धर्मवीर समोर राजांच्या त्या ठिकाणी स्मारकासाठी तोळापूर असेल किंवा ओढवा असेल त्यांच्या विकास आराखड्याला गती देण्यासाठी जे काम थांबलेलं आहे त्याच्यामध्ये काय दुरुस्ती असतील थे किंवा काम का थांबलेलं आहे त्याला गती देण्यासाठी दादांनी त्या संबंधित त्या ठिकाणी भेट दिली आणि त्यांचा आढावा घेतला संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलं ठेकेदाराला बोलवलं आणि त्यांना गती देण्यासाठी त्या ठिकाणी सूचना केल्या त्याच्यात अधिकचा जो हो काही निधी लागल तो देखील देण्याची तयारी दर्शवली आणि त्या ठिकाणी दादानी सांडली घोडगंगा आणि यशवंत हे दोन शब्द आम्ही दिलेले ते दोन्ही कारखाने आम्ही चालू करणार चालू करणार